नमस्कार, Ganesh Sapkal या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. इयत्ता पहिली, बोटांचे ठसे उमटवूया. Let's print impression of fingers, पान नंबर 3. बघा, यामध्ये चित्रातील बोटांच्या ठसाचे निरीक्षण करायचं आहे. बोटांचे ठसे उमटले पाहिजे. ठशांपासून विविध आकाराच्या चित्रनिर्मिती करायची आहे. आता ही ठसी इथं रंगवलेली आहे, तुम्ही बघत असाल. या ठशापासून बघा काय काय तयार केलेलं आहे त्यांनी. या ठस्यापासून बगळा आहे, विमान आहे, चिमणी आहे, अशा पद्धतीचे विविध प्रकारचे काय आहे इथं प्राणी तिथं त्यांनी केलेले आहे, पक्षी दिलेले आहे. त्याच्यानंतर बघा तुम्ही बघत असाल इथं द्राक्ष आहे, विविध फळं इथं दिलेले आहे. तुम्ही देखील ह्या कोऱ्या कागदावर विविध प्रकारचे ठसे उमटवून विविध चित्र तुम्ही तयार करू शकतात. अशा पद्धतीने बोटांचे ठसे उमटवूया हा पान नंबर 3वरील मुलांकडून सोडून घ्यायचा आहे. मुलांनी देखील विविध प्रकारचे ठस्यांवरून तुम्ही विविध प्रकारचे आकाराचे पक्ष्यांचे, फळांचे विविध आकाराचे ठसे उमटून तुम्ही चित्र छान काढू शकता. तर तुम्ही देखील ह्या कोऱ्या कागदावर हे ठसे उमटवून चित्र काढायचे आहे. अशा पद्धतीची ही माहिती इथं भरून हा पान नंबरवरील हा परिच्छेद पूर्ण करायचा आहे. अशा पद्धतीचे इयत्ता पहिलीचे सर्व पान नंबरवरील परिच्छेद सोडवले जातील, म्हणून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, वंदे मातरम.